नमस्कार, मी डॉक्टर रमेश रेंगे, बालरोग तज्ज्ञ, नांदेड. सध्या साथीचे आजार खूप जास्त प्रमाणात सुरू आहेत. ताप, सर्दी, खोकला, उलटी, संडास हे आजार बऱ्यापैकी जास्त आहेत. तर माझं सर्व नागरिकांना म्हणणं आहे की हे आजार होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, त्याविषयी मी आपल्याला सर्वात प्रथम शॉ थोडक्यात माहिती सांगतो. जसं की हे ताप, सर्दी, खोकला आहे, हा होऊ नये म्हणून आपल्या बाळांना थंडीच्या ठिकाणी नेणं, आंबट वस्तू देणं, थंड वस्तू देणं हे टाळावं. बाळाला उबदार कपड्यामध्ये गुंडाळून ठेवावं किंवा स्वेटर किंवा मफलर ह्याचा वापर करावा. बाळाला पावसात भिजू देऊ नये. ही बेसिक मूलभूत जर काळजी आपण जर घेतली तर आपल्या बाळाला सर्दी, खोकला, ताप होण्याची शक्यता थोडी कमी असते. ह्यावर जर बाळाला असा काही त्रास जाणवला तर तात्काळ आपण वैद्यकीय मदत घ्यावी. मग आपल्या बाजूला असणारे जे कोणी डॉक्टर साहेब आहेत त्यांची मदत घ्यावी. इथं कटाक्षाने मी दोन तीन गोष्टी निदर्शनास आणू इच्छितो. एक की सरासरी आपल्याकडे कसं असतं की ताप, सर्दी, खोकला झाला की आपण मेडिकलवर जातो आणि मग मेडिकलवाल्याला म्हणतो की तापेचं औषध दे, खोकल्याचं औषध दे, सर्दीचं औषध दे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही बिना वैद्यकीय सल्ला हे असे औषध घेणं टाळावं. कोणत्या प्रकारचा खोकला आहे, कोणत्या प्रकारची सर्दी आहे, कोणत्या प्रकारची ताप आहे, त्याचं निदान करून डॉक्टर योग्य ते औषध उपचार तुम्हाला देईल. तुम्ही मेडिकलवरून घ्याल तर तो मेडिकलवाला त्याच्या अनुभवाच्या हिशोबानं औषधी देईल आणि त्या औषधामुळे तुम्हाला फायदा किती होईल ह्याचं मला शाश्वती नाही, पण एखाद्या वेळेस तुम्हाला नुकसान होण्याची शक्यता मात्र खूप जास्त आहे. दुसरी गोष्ट एक महत्वाची मी सांगू इच्छितो ती म्हणजे आहे औषधाचं देण्याचं प्रमाण. आता हे ताप, सर्दी, खोकला जो त्रास असतो, जरी आपण डॉक्टर साहेबाकडे गेलो, डॉक्टर साहेबाचे औषध सुरू केले तरी पण हा आजार किंवा हा त्रास तात्काळ थांबत नाही. आणि खोकला किंवा सर्दी किंवा ताप हे खूप चिडचिड पण आणणारा नातेवाईकांना पण आणि परेशान करणारे त्रास असतात. मग आपण काय करतो, औषधावर औषध, औषधावर औषध देत राहतो. परंतु माझं असं म्हणणं राहील सगळ्यांना की ज्या प्रमाणात डॉक्टर साहेबांना औषध सांगितले त्या प्रमाणात औषध द्या. त्याच्यानंतर आजार ठांग चांगला होण्याची किंवा त्रास कमी होण्याची वाट बघा. खोकला खूप आहे, ताप खूप आहे किंवा सर्दी खूप आहे म्हणून खूप जास्त प्रमाणात आणि खूप जास्त वेळेस औषध देऊ नका. खूप जास्त वेळेस औषध देऊन आपल्याला फायदा होत नाही, आजार लवकर दुरुस्त होत नाही, परंतु त्या औषधाचा साईड इफेक्ट मात्र तुम्हाला निश्चित होऊ शकतो. तिसरी एक महत्वाची गोष्ट आहे की उठसूट छोट्या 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 गोष्टीसाठी पण औषध देऊ नका. एक आजार असताना त्याच्यातले काही लक्षणं असतात की ते हळूहळू हळू ठीक होतात, ते आपण काही काळा काळासाठी आपण सहन केले तर औषधाचा जो गैरवापर आहे तो आपण टाळू शकतो.
महत्वाची गोष्ट आहे की सध्या सगळ्या मीडियामध्ये पण आहे, न्यूजपेपरला पण बातम्या सुरू आहेत, काही कप सिरपमुळं काही अन अनपेक्षित प्रकार घडले. माझं असं इथं म्हणणं राहील की तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कप सिरप किंवा कसल्याही प्रकारचे औषध घेऊ नका. पुन्हा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मीडियामध्ये डॉक्टरांना त्या ज्यांनी कप सिरप लिहिले त्या डॉक्टरांना दोषी ठरवण्यात आलं किंवा त्या दोषीच्या दृष्टिकोनातून बघण्यात आलं. माझं असं म्हणणं राहील की जे काही औषध आहे ते डॉक्टर त्यांच्या घरी बनवत नाही, त्यांच्या शेतातही पिकत नाही. ही कोणी कंपनी असते, त्या कंपनीला शासन प्रशा परमिशन देतं, क्वालिटी कंट्रोलवाले ऑफिसर परमिशन देतात, सर्टिफिकेट देतात, त्याच्यानंतर ते औषध बाजारात येतं. आणि डॉक्टरनं काही ते औषध लिहिलं म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला माझ्या दृष्टिकोनातून तरी डॉक्टर जिम्मेदार आहे असं नाही म्हणता येणार. प्रशासनाकडे बोटं दाखवा, प्रशासनानं जागरूक व्हावं, त्याच्या क्वालिटी कंट्रोलवाल्यांनी जागरूक व्हावं आणि तिथं सुधाराची गरज आहे. डॉक्टरांना सुधार द्या, डॉक्टरांना तर तुम्ही अशा सगळ्या गोष्टीसाठी जर दोषी ठरवाल तर मला वाटतं की हे वैद्यकीय क्षेत्रासाठी चांगलं नाही राहणार आणि अप्रत्यक्षरित्या उद्या सोसायटीसाठी पण चांगलं नाही राहणार हे.